फरशी पुसू नको पूजा करताना फरशी पुसायची नसते मी आता जी लिंक पाठवली ना ये ना कुठे गेली गती श्री गणेशाय नम वक्रतुंडमहाकाय सूर्यकोटीसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवसर्वगणे नम श्री गणेशाय नम श्रीगणेशाय नम श्रीगणेशाय नम गणेशाय नम श्री गणेशाय नम श्री गणेशाय नम श्री गणेशाय नम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय कोटी ब्रह्मांड नायक दिराज योगिराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी कृपेवंत श्री स्वामी समर्थ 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 दिवा चालला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ સ્વામી સમર્થ શ્રી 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 સ્વામી સમર્થ श्री स्वामी समर्थ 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 श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 श्री गुरुदेव दत्त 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 स्वामी हे बघा अभिषेक आलाय बघा बघा किती छान तयार झालाय ये रे अभिषेक इकडं लाईन चालू आहे हां श्री दत्त श्री अरे स्वामी एवढे मोठे कसे काय झाले अभिषेक मग कस कमी करू बस स्वामी तू आल्या स्वामी श्री गुरुदेव दत्त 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 असा अभिषेक कर श्री गुरुदेव गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामीने सांगितलं सकाळी आपल्याला जायचं स्वामी लवकर तयार श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त अभिषेक दादा आमच्या देव असतात का स्वामी नवीन का कपडे घातले असतील लोक बघा की लग्न आहे श्री गुरुदेव दत्त ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದೇವ ಶ್ರೀ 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 ಗುರುದೇವದೇವ ಗುರುದೇವದತ್ತ स्वामी पल्लीची टोपी घालून घेतले स्वामी काय करूया स्वामी स्वामी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 શ્રી સ્વામી સમર્થ

श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 सगळं सगळ्या देवी देवतांचा अभिषेक झालेला आहे आता सगळ्यांना देवघरामध्ये विराजमान करणार ताई अभिषेक दादा खाली वापून नमस्कार केला म्हणून स्वामी मोठे झाले हो स्वामींच्या लिला खूप खूप आहेत बरं का ताई स्वामी बघा जायलाच तयार नाहीयेत बसले देवघरामध्ये मस्त हारवीर घालून टोपी घालून बसलेत पल्लवीची त्यांना जायचं नाहीये त्यांना नवीन देवघरामध्ये बसायची तर एक ताई आहेत उत्तराखंडच्या तर त्यांची स्वामींची मूर्ती आहे तर ज्या उत्तराखंडच्या ताई आहेत त्या लाईव्ह बघत असतील तर स्वामींना मी पाठवून देईन एक दोन तीन दिवसामध्ये तर बघा किती गोड दिसत आहेत माऊली टोपी घालून घेत नाहीयेत कारण मोठ्या त्या पाठीमागच्या स्वामींची टोपी आहे ना त्यामुळे ते स्वामी घालू देत नाही आहेत चला श्री स्वामी समर्थ आणि हो तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळेल उद्यानंतर सगळ्यांना रिप्लाय मिळतील थोडंसं आम्ही आमच्या कामामध्ये पर्सनल बिझी आहे त्यामुळे कुणाला रिप्लाय मिळत नसेल तरी सुद्धा माफ करा पण तुम्हाला उद्यापासून रिप्लाय मिळतील तुमच्या प्रत्येकाचं कुरिअर डिस्पॅचिंग होईल तर सर्वांना श्री स्वामी समर्थ